नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये काल मोठा राडा झाला. मित्रांनो, कॅप्टन्सी टास्क दरम्यान आर्या जाधवने निक्की तांबोळीच्या सनसनीत कानाखाली मारली, ज्यानंतर सर्वत्र वातावरण तापलं आणि निक्कीने आर्याला घराबाहेर काढण्याची मागणी बिग बॉसकडे केली. त्यामुळे बिग बॉस हे आज आर्या जाधवला शिक्षा देणार आहेत असा प्रोमोही समोर आला आहे. मात्र आर्याला शिक्षा होणार हे समजताच सोशल मीडियावर बिग बॉसचे काही प्रेक्षक आता प्रचंड संतापले आहेत, कारण आर्याने निक्कीच्या कानशिलात लगावली हे फुटेज टीव्हीवर दाखवण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे प्रेक्षक आता ते फुटेज दाखवण्याची मागणी करत आहेत. तसेच आर्याला शिक्षा झाली तर नेटकऱ्यांनी बिग बॉसला धमकी सुद्धा दिलेली आहे. बिग बॉसच्या घरात मारहाणीला कोणतंही स्थान नाही. बिग बॉसकडून आर्याचा निषेध करण्यात आला, पण दुसरीकडे नेटकऱ्यांनी आर्याला पाठिंबा दर्शवला आहे. प्रेक्षक म्हणत आहेत, जर आर्याला बिग बॉसने काढलं तर आम्ही बिग बॉस पाहणे बंद करणार. जर आर्याला शिक्षा झाली तर अरबाजलाही शिक्षा झाली पाहिजे, त्यानेही अभिजितला धक्काबुक्की केलेली होती. बिग बॉसला आर्याने मारलेलं दिसलं, मग अरबाजने अभिजितची कॉलर पकडून त्याला ढकलून दिलं ते नाही दिसलं का, असा थेट सवालच प्रेक्षकांनी केला आहे. अरबाज निकी एवढ्या वेळा धक्काबुक्की करतात तर आर्याने धक्काबुक्की केल्यावर का ही रडते? आर्याला बाहेर काढलं तर बिग बॉस मराठी पक्षपाती आहे असं आम्ही समजू, असे म्हणत प्रेक्षकांनी बिग बॉस मराठीवर आता संताप व्यक्त केला आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.